हाट पहा, सकाळ सकाळी मोटर चालू झाली, त्यामुळे आई आणि पप्पा गाय धुतात आणि दादा काय त्याचं पांघरून धुत आहे आणि मी भांडी घासायची तयारी करत आहे. ह्यांचं झालं की मी भांडी घासायला सुरू करणार आहे. आणि हे पहा, हे म्हणतंय मला कधी आंघोळ घालणार. थांब थांब थांब, घालू घालू.
फिरू दे, मी बी हाय नजर लागते जंदी तर खाली जायचे. म्हणजे कुठे खुरपे हाणावती एवढा जागा जर खुरपा तर शेंगातला तर गेला.
बडबडू नका जाऊ.
बघितलं नाही काल दोन बाया 1200 रुपये रोजगार गेला आज. आणि तेवढं उठ बस तिकडे तिकडे जरा लोक चालू घेते की जास्त मका हळूहळू मोडल्याशी होत होती.
आता मोड्या सगळे सांगितले, आता तोडायचं आपला आपण तोड.
रोजच्याच प्रमाणे पहा, आता वाजलेत 6:45 आणि पहा आबाळाचं दृश्य, चंद्रकोर ही दिसते हो का. पहा चंद्रकोर कसली भारी दिसते, मस्त असं निसर्ग चित्र दिसत आहे. आणि पहा आई अशी पारंपरिक पद्धतीने इळीने खोबरं किसत आहे, इळीने खोबरं किसत आहे. आणि पहा पोळ्याला इथे कणिक मळले आहे. आणि पहा पुरणाच्या पोळीला इथं पुरणाची पोळी करण्यासाठी कणिक मळलेली आहे. आणखी
अजून कुठे आहे म्हणता मी?
कडीपत्ता पहा किती पसारा पडलाय. काहीतरी वेगळं किंवा नवीन करायचं म्हटलं की हे होणारच आणि त्यातल्या त्यात पुरणपोळी म्हटल्यावर काय बोलूच नका. पसारा ही पसाराच, जिकडे तिकडे पसाराच. येते मध्ये घाला येते.
बोलतो.
हा.